चला आज आपण उकडलेल्या बटाट्यांचा खीस करणार आहे, तर त्यासाठी चुलीवर पातेले ठेवले, पातेले ते कांदा पाणी ओतून घेऊ. आणि आम्ही हे दहा किलो बटाटे घेतलेले, ते बटाटे उकडायला टाकायचे. पण अर्धा ते पाऊण तास उकडून घेणार आहे चुलीवर, नंतर आपण साल काढून किस बनवू. आपण बटाटे उकडत टाकलेले होते, बघू आपले बटाटे झालेत की नाही. आम्ही अर्धा तास सांगितलेला होता. हे बघा आपले बटाटे छान उकडून झालेले आहेत, हे पहा, हे पहा मस्त उकडलेले आहेत. आता आपण थंड होऊन देऊ, नंतर सोलून घेऊ. हे बघा बटाटे आपले किती छान उकडून झालेले, ते पहा साल सुद्धा मोकळी दिसते याची. छान उकडलेले, जास्त पण उकडायचे नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही, म्हणजे किस करताना आपल्या बटाट्यांचा तुकडा होत नाही. आता आपण काढून घेऊ, थंड व्हायला ठेवून देऊ. चुलीजवळ आल्यावर धूर लागल्यानंतर नाकातून पाणीच येतं, त्याच्यामुळे जरा सर्दीचा आवाज येत असेल तर माफ करा. बघा आपले बटाटे सगळे पाटीत काढून झालेले आहेत, थंड झाले की आपण साल काढून घेऊ. हे बघा आपले बटाटे थंड झालेले आहेत, आता आपण बटाट्याची साल काढून घ्यायची. आपले बटाटे मोठे मोठे आहेत, किस करण्यासाठी आम्ही मोठे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांचे बटाट्यांमध्ये पण प्रकार राहतात, काही गावठी बटाटा राहतो, काही हायब्रिड राहतो, काही बटाट्यांची साल जाड राहते, काहींची पातळ राहते. आता या बटाट्याची साल पातळ आहे, त्याच्यामुळे काढायला थोडीशी तकलीफ होते, पटकन निघत नाहीये, पण बटाटा छान आहे. हे बघा बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण बटाटे किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहे, त्यासाठी आम्ही ही किसणी घेतलेली आहे. आपण आता किस करू. हे पहा बटाटे सोलून झालेले आहेत, आता आपण किसणार आहे. ही पहा ही किसणी घेतलेली, त्याच्यावर आपण असे किसून घ्यायचे.
अशा प्रकारे आपल्याला किस करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यावर आपण मीठ टाकून घेणार आहे. हे बघा, आपली बाज भरत आलेली आहे किस करून. बटाट्याचा किस केलेला आहे आम्ही. हा उकडलेला बटाट्याचा किस छान लागतो, कच्च्या बटाट्याचा किस छान लागत नाही, कडक लागतो. पण हा आपण वाळल्यानंतर पण कच्चा खाऊ शकतो, खूप छान टेस्ट असते याची. म्हणून आपण नक्की करून बघा. मीठ घेतलेले आपण आता हे मीठ किसावर थोडं थोडं टाकून घेणार आहे, भुरभुरून घेणार आहे. म्हणजे किसावर मीठ पांगलं जाईल सगळीकडे, म्हणजे किस आपला चविष्ट लागेल. कारण की छान लागतो आणि ओल्या याच्यात ब-, मीठ आपलं किसाला चिटकून बसतं, त्याच्यामुळे वरतून मीठ टाकायची गरज नाही पडत आपल्याला नंतर तळताना वगैरे असं. म्हणून आम्ही आत्ताच टाकून घेत असतो. टाकले आणखी धर गं तिकडं.